माध्यमातून मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो, अभिनंदन करतो. मागच्या प्रवचनामध्ये आपण पाहिलं की तुकाराम महाराजांचं जीवनचरित्र हे एक वेगळ्या प्रकारचं जीवनचरित्र आहे. संतांचे चरित्र आपण का ऐकायची, संतांची चरित्र आपण का गायची, याचं कारण असं, संत चरित्र ऐकल्यानं मनाची शुद्धी होते. संत प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना सुद्धा संतत्व कसं प्राप्त झालं हे त्यांच्यावर आपल्याला समजतं. आपणा सर्वांना माहीत आहे की आपण भगवंताची जयंती साजरी करतो आणि संतांची पुण्यतिथी साजरी करतो. नुकतंच आपण रामजन्म साजरा केला, श्रावण महिन्यामध्ये जन्माष्टमी साजरी करणार आहोत. भगवंत ज्या ज्या वेळेला पृथ्वीतलावर येतात त्यावेळेला त्यांचा येण्याचा दिवस महत्त्वाचा असतो, कारण त्यांच्याकडून काहीतरी कार्य घडणार असतं. आणि संतांची आपण पुण्यतिथी साजरी करतो याचं कारण असं की संत जेव्हा आपलं जीवन जगतात त्यावेळेला जीवन जगत असताना एक संत पदापर्यंत जाण्यासाठी त्यांना काय काय करावं लागलं, किती कष्ट घ्यावे लागले आणि आपलं जीवन त्यांनी समाजासाठी कसं व्यतीत केलं यासाठी त्यांची पुण्यतिथी आपण साजरी करतो. संतश्रेष्ठ जगद्गुरू प्रातस्मरणीय तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्राचा अभ्यास करत असताना आपल्या हे लक्षात येतं की अगदी सामान्य कुटुंबामध्ये जन्माला आलेले, परंतु आध्यात्मिक वारसा असलेले. मागच्या प्रवचनामध्ये आपण पाहिलं की तुकाराम महाराजांचे आठवे वंशज पूर्वज हे विश्वंभरबुवा. विश्वंभरबुवांची विठ्ठल भक्ती होती. एवढी विठ्ठल भक्ती त्यांनी केली, शेवटी पांडुरंगाला देहू देहूमध्ये यावं लागलं आणि स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत सांगितला की विश्वंभरबुवा आता तुम्ही येऊ शकत नाहीत पंढरपूरपर्यंत, मीच तुमच्यासाठी येतो. आणि आंबेवनामध्ये ते प्रगट झाले. त्या ठिकाणी तुकाराम महाराजांची आणि रुक्मिणी आईंची मूर्ती मिळाली, त्या स्वयंभू मूर्ती आहेत. नंतर विश्वंभरबांचे पुढे जे विठ्ठल आहे, पदाजी आहे, असे काही पुढचे सावजी आहे आणि नंतर त्यांच्या कुळात जन्माला आले बोल्होबा. हे तुकाराम महाराजांचे वडील बोल्होबा आणि कनकाई हे दोघंही भगवत भक्त होते. पांडुरंगाची भक्ती त्यांच्या घराण्यामध्ये पूर्वापासून चालत आलेली होती.
जे काही विठ्ठल मंदिर पूर्वजांनी बांधलेलं होतं तिथे जाऊन रोज पूजा करावी, भजन करावं, कीर्तन करावं, नामस्मरण करावं, अशा प्रकारचा त्यांचा नित्यनियम असे. आषाढी कार्तिकीला पंढरपूरला जावं असा नियम त्यांचा असे. आणि अत्यंत शुद्ध आणि भाविक जीवन जगत असताना जवळजवळ वयाच्या चाळीस वर्षापर्यंत त्यांना अपत्यप्राप्ती नव्हती. वयाच्या चाळीसाव्या वर्षी त्यांना पहिलं अपत्य प्राप्त झालं. त्यांचं नाव त्यांनी सावजी असं ठेवलं. नंतर दुसरं अपत्य प्राप्त झालं, त्यांचं नाव तुकोबा असं ठेवलं. आणि तिसरं अपत्य प्राप्त झालं, त्यांचं नाव कान्होबा असं ठेवलं. मागच्या प्रवचनामध्ये इथपर्यंत विषय आपण पाहिला होता. आता आपण पुढचा भाग पाहणार आहोत. आपल्या आईचे आणि वडिलांचे संस्कार म्हणजे बोलोबांचे आणि कनकाईचे संस्कार या तिन्ही मुलांवर चांगले झाले. बरेच वेळा आपण पाहत असतो की जी माणसं मोठी होतात ना त्यांच्यावर आईचे वडिलांचे संस्कार असतात. संस्कार जर चांगले असतील तर ती मुलंही चांगली होतात. घरात भगवत भक्ती आहे, तो संस्कार या तिन्ही मुलांच्यावर झालेला होता. परिस्थिती अत्यंत चांगली होती. वाण्याचा व्यवसाय होता. वडील आपला व्यवसाय पाहून अगदी श्रद्धेने भगव भगवत भक्ती करत आणि चाळीस वर्षानंतर झालेली ही अपत्य त्यांचं त्यांनी चांगल्या पद्धतीने पालनपोषण केलं. सावजीचं लहान म्हणजे ही मुलं जी होती या कुटुंबामध्ये वाढणारी सामान्य मुलांप्रमाणेच वाढणारी होती. तुमचं माझं लहानपण ज्याप्रमाणे गेलेलं आहे ना तसंच यांचंही लहानपण गेलेलं आहे. आपल्या लहानपणी ज्या गावामध्ये आपण राहतो त्या गावातली आपले लहानपणचे सवंगडी, नंतर आपला मित्रपरिवार, तिथे काही सामाजिक भौगोलिक परिस्थिती असेल त्याच्यामध्ये आपण मिसळत असू. तसंच तुकाराम महाराजांचा आणि या तिन्ही भावंडांचा आहे. लहानपणी इंद्रायणी नदीवर जावं, भरपूर पोहावं, कधीकधी गाई म्हशी असतील त्यांना चारायला रानात घेऊन जावं. बरोबर सगळ्या प्रकारचे मित्रमंडळी असायची, लहान लहान मुलं ती एकाच वयाची. लहान मुलांचे जे खेळ असतात ना, मग हुतुतू आहे, हमाम आहे, हुमरी आहे, आट्यापाट्या आहेत, चेंडूफळी आहे. म्हणजे अगदी आपण सामान्य मुलं ज्याप्रमाणे जीवन जगतात तसं जीवन तुकाराम महाराज जगलेले आहेत. आता काही काही खेळांची नावं पण आपल्याला माहीत नाहीत.
आपल्या लहानपणी आपलं लहानपण आठवा सगळ्यांनी. आपण सगळे खेळ खेळलेलो आहोत. आट्यापाट्यांचा खेळ आपल्या सवंगड्यांवर आपण खेळलो. हुतुतू आहे, हमामा आहे, सुरपारंबी आहे, विट्टी दांडू आहे. तसंच त्यावेळेला काही बैठे खेळसुद्धा असायचे. बैठे खेळ मुली जास्त खेळायच्या, परंतु मुलांचे सगळे असे मैदानावरचे खेळ असायचे. तुकाराम महाराज आणि ही त्यांची भावंडं संपूर्ण आपल्या मित्रपरिवारावर खेळत असत. गुरं चारता चारता भरपूर पोहायचं, दमून गेलं की मग आपल्या भाकरी सोडायच्या, इंद्रायणीच्या काठावर जाऊन सर्वांच्या भाकरी एकत्र करायच्या आणि मग सर्वांनी मिळून त्या खायच्या. म्हणजे हा जो संस्कार आहे तो संस्कार सगळ्यांनी मिळून आपण एकत्र जेवणं हा एक प्रकारचा संस्कार आहे. तुकोबांवर अशाच प्रकारचा संस्कार होता. वडिलांचं असं लहानपण या कुटुंबामध्ये आई वडिलांच्या सानिध्यात आणि त्या काळच्या समाजाबरोबर व्यवस्थित चाललेलं होतं. महाराजांचं वय आता दहा वर्षाचं झालेलं आहे. पूर्वी लवकर लग्न करायचे, कदाचित माहीत असेल आपल्या सगळ्यांना. आपलीसुद्धा मला वाटतं वीस बावीसच्या आतच सगळ्यांची लग्न झालेली आहेत. तुकाराम महाराजांचं वय ज्या वेळेला दहा वर्षाचं झालं त्यावेळेला बोलोबा आणि कनकाई विचार करायला लागले, सावजीचं लग्न आपण केलंय, आता तुकोबाचं पण लग्न करायचं. मुली पाहण्याचा कार्यक्रम सुरू झाला आणि त्यावेळेला काय फार मोठे काय नातेवाईकांमध्येच हे सगळे व्यवहार व्हायचे. मोझे घराण्यातील रुक्माई नावाची मुलगी किंवा रुक्मिणी नावाची मुलगी तुकाराम महाराजांच्या जीवनामध्ये पत्नी म्हणून आली. वयाच्या दहाव्या बाराव्या वर्षी तुकाराम महाराजांचा प्रपंच आता सुरू झालेला आहे. पण असंच एकदा यांच्या कनकाईच्या मनामध्ये विचार आला की आपल्याला सून मिळाली आहे, चांगली आहे, पण थोडी धडधाकट हवी होती, कारण ती दमेकरी होती. तुकोबा हे लहानपणापासून दूध दुभतं घरामध्ये भरपूर असायचं. कुठल्या प्रकारच्या याला आर्थिक विवंचना कुठल्या प्रकारच्या नव्हत्या. घरी व्यापार असल्यामुळं शरीर प्रकृतीने ते अगदी धडधाकट होते. आणि अशा वेळेला माझा मुलगा ह्या दमेकरी बाईवर कसा प्रपंच करणार?
विठ्ठल यांच्या बोलोबांच्या आणि कनकाईच्या मनामध्ये विचार आला की मग याच्यावर आपण एक चांगला उपाय शोधून काढू आणि महाराजांचं दुसरं लग्न करायचं ठरलं. पुण्यातले आप्पा गुळवे सावकार त्यांच्या मुलीबरोबर तुकाराम महाराजांचा दुसरा विवाह झाला. बरेच वेळा काही काही मंडळी तुकाराम महाराजांच्या जीवनचरित्र सांगत असताना तुकाराम महाराजांच्या गरिबीचंच वर्णन करतात. तुकाराम महाराज गरीब होते, अमकं होतं तमकं होतं वगैरे वगैरे. पण आमच्यासारखे महाराज मंडळीसुद्धा तुकाराम महाराजांच्या गरिबीचं वर्णन करता करता श्रीमंत झाली. <laughs> लक्षात आलं असेल आपल्या, नाही का? तुकाराम महाराज गरीब नव्हते, सावकार होते. आणि एक गोष्ट आपल्या सहज लक्षात येईल की आप्पा गुळवे सावकारांनी तुकाराम महाराजांना आपली मुलगी दिली, म्हणजे नातेसंबंध हे समान असतील त्याच वेळेला होऊ शकतात ना. आपण सुद्धा मुलगी मुलगा पाहायला गेलो की आपल्या तोडीचं घर आहे का हा अगोदर आपण विचार करतो. शिक्षण वगैरे हा भाग नंतरचा. तसं ज्या अर्थी आप्पा गुळवे सार साव सावकारांची मुलगी यांच्या परिवारामध्ये आली म्हणजे ते सुद्धा श्रीमंत होते. आवली त्यांचं नाव, जिजाबाई या नावाने आपण त्यांना सगळेजण ओळखतो. प्रपंच आता त्यांचाही सुरू झाला. त्यावेळेला रुक्मिणीचं कसं होणार? कनकाईंनी सांगितलं, आपल्या घरामध्ये खूप माणसं आहेत, त्याच्यामध्ये एक माणूस आपल्याकडे वाढलं तर काय फरक पडतोय, म्हणून त्यांच्या पहिल्या पत्नीचा आपण जास्त नाही विचार करायचा. ती तिच्या पद्धतीने त्या प्रपंचामध्ये रममाण झालेली होती. पुढे काही दिवस असं झाले की प्रपंच सगळा व्यवस्थित चाललेला आहे, पण सावजी हे थोडे विरक्त होते. प्रपंचामध्ये काही त्यांचं मन रमत नव्हतं. आता तिन्ही मुलांचे लग्न झालेले होते, कान्होबाचंही लग्न झाले आणि व्यापार दुकानदारी वगैरे सगळी व्यवस्थित चाललेली आहे, पण सावजीचं काही तिकडे लक्ष नव्हतं. एक दिवस सावजींनी आपला विचार बोलून दाखवला की मला तीर्थयात्रेला जायचं आहे, मला काही प्रपंचामध्ये रस वाटत नाही. बोलोबांना थोडा प्रश्न पडला की आपला हा व्यापार आहे, शेती आहे, सावकारकी आहे, मंदिर आहे, हे सगळं कोण पाहणार? आणि जेव्हा त्यांचा विचार ऐकला तेव्हा थोडे बोलव थोडे नाराज झाले आणि त्यांनी तुकोबांनाही बोलावलं आणि सांगितलं, सावजीची समजूत काढ.
तुकोबांनी आपल्या मोठ्या बंधूंची भेट घेतली. त्या तिन्ही बंधूंचं एकमेकावर खूप प्रेम होतं. तुकोबांनी थोरल्या बंधूंना समजून सांगितलं, अरे दादा, आता आईचं आणि बाबांचं दोघांचंही वय झालं आहे आणि या वयामध्ये त्यांना दुःख देणं हे बरोबर नाही, तर तू माझ्याबरोबर राहा, बाकीचा व्यापार मी करेल, पण तू घरातून बाहेर पडण्याचा विचार करू नकोस. आणि असेच काही दिवस गेले, परंतु काळाचा महिमा फार वेगळा असतो. सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, पण सगळेच दिवस काही सुखाचे नसतात. सुखाबरोबर दुःख येतं, दुःख संपलं की सुख येतं. ऊन असलं की सावली नक्की येणार आहे, उन्हानंतर सावली येणार आहे, सावली संपली की पुन्हा त्या ठिकाणी ऊन येणार आहे. तुकोबारायांच्या परिवारामध्ये नेमकं असंच घडलं. आता थोडेसे काही दिवस बदलले आणि तुकोबारायांच्या जीवनात एक वेगवेगळ्या प्रकारच्या घटना घडत गेल्या. सावजी त्यांची पत्नी आजारी पडली. तुकोबारायांवर सगळी जबाबदारी असायची. औषधोपचार केला पण साथ काही मिळाली नाही आणि सावजींची पत्नी देवाघरी गेली. थोडे दिवस कुठे जातात कुठं नाही, तर बोलोबांनी आपलं जीवन संप संपवलं, म्हणजे तेही देवाघरी गेले. वडील गेले देव, नंतर आपली भाऊजाई मोठी गेली. सहा महिन्याच्या अंतराने पुन्हा तुकोबारायांच्यावर आणखीन एक आघात झाला, आईचं पण जाणं झालं. घरात एका पाठोपाठ तीन मृत्यू झाले. एक प्रकारचा आघात झाला. सतरा वर्षापर्यंत जीवन तुकाराम महाराजांचं एकदम चांगलं होतं, पण सतरा वर्षानंतर बाकी सगळ्या आयुष्याला कलाटणी मिळाली. पुढे आणखीन त्यात भर पडली. सावजी घरातून निघून गेले तीर्थयात्रेसाठी. तुकोबारायांचा स्वभाव असा होता की ते परोपकारी होते, दयाळू होते, दुसऱ्यांना मदत करणं हा त्यांचा स्थायीभाव होता. स्वभाव खूप चांगला होता, प्रेमळ होता. त्यामुळं देहू गावातले सगळे लोक तुकाराम महाराजांच्याबद्दल त्यांना खूप आदर वाटायचा. दुकानदारी व्यवस्थित चालायची. परंतु या सगळ्या गोष्टींचा परिणाम महाराजांच्या जीवनावर झाला. बघा, अगदी सामान्य आपण जशी सामान्य माणसं जगतो ना, तसंच तुकाराम महाराजांचं चरित्र आहे. तुमच्या माझ्या जीवनामध्ये सुद्धा अशा प्रकारचे काही प्रसंग येतात.
आणि आपण त्यावेळेला खचून जातो. महाराजांची पण नेमकी अशीच अवस्था झाली आहे. त्यात पुन्हा त्यांच्या पत्नी या आजारीच होत्या. दुष्काळ पडला, अनेक दिवस पाऊस नाही, आताच्यासारखी परिस्थिती नाही. एखाद्या जिल्ह्यामध्ये किंवा एखाद्या राज्यामध्ये पाऊस पडला नाही तर दुसऱ्या राज्यामधून धान्य लगेच आणण्यात यायचं. तशा प्रकारची परिस्थिती त्यावेळेला नव्हती. दळणवळणाची साधनं फार कमी होती. देहू परिसरामध्ये दुष्काळ पडला, फार फार तर पुण्यापर्यंत समजायचं, सातारा सांगलीपर्यंत समजत नव्हतं. एकोणीसशे बहात्तर त्र्याहत्तरचा दुष्काळ आठवा नाही का? ज्या वेळेला दुष्काळ पडला त्यावेळेला आपल्याला मिलो खायची पाळी यायची. आणि त्या अमेरिकेने कुठलं तरी ते लाल ज्वारीचं जहाज तिकडनं पाठवलं. पेपर नव्हते खेडेगावामध्ये जास्त, पण एखादा रेडिओ असायचा, त्या रेडिओवर बातमी यायची, अमेरिकेने त्या जहाज पाठवलं आहे. मग ते लोकांना हायसं वाटायचं. त्यावेळेला अशी काळजी घेतली जात होती. पण महाराजांच्या वेळेला अशा प्रकारची परिस्थिती नव्हती. तिथे त्या पंचक्रोशीमध्ये पडलेला दुष्काळ आणि त्याचा परिणाम एवढा झाला की अन्न मिळ मिळेना. पहिल्या पत्नी त्यांच्या अन्न अन्न करता गेल्या. त्यांना एक मुलगा होता पहिल्या पत्नीपासून, त्याचं नाव संतराम असं होतं. तो संतराम पण गेला. आई गेली, वडील गेले, भाऊजाई गेली, पहिली पत्नी गेली, मुलगा गेला आणि गाई गुरांना चारा मिळेना. एवढा गोठा भरलेला होता तरीसुद्धा दुष्काळामुळं सगळीकडं हायहाय झाली. घरात चुली पे पेटत नव्हत्या. आणि या सगळ्या परिस्थितीमुळं तुकाराम महाराजांचं जीवन जे आहे हे थोडंसं क उद्विग्न अवस्था प्राप्त झाली, नैराश्य प्राप्त झालं. ज्या वेळेला लहानपणी त्यांना आठवायचं, मुलांबरोबर खेळत असताना वेगवेगळ्या प्रकारची चिंचेची वडाची झाडं असायची. महाराज त्या झाडांच्यावर बोलायचे लहानपणी, तेच पुढे त्यांच्या अभंगात आले, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे, पक्षिणी सुस्वरे आळवीते. वृक्षांबद्दलचं लहानपणापासून प्रेम होतं, पण आता बाकी त्यांचं संपूर्ण विचार बदलले. ज्या वेळेला पैसा मिळत होता त्या पैशाचा विनियोग त्यांनी चांगला केला. जोडोन या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी, उत्तमाची गती तो एक पावेल, उत्तमाची भोगील जीवखाणी, परोपकारी नेणे परनिंदा, परस्त्रिया सदा बहिणी माता, भूतदया गायी पशूंचे पालन, तान्हेल्या जीवन वनामाजी. तुकाराम महाराजांचं त्यांच्या व्यवसायामध्ये इतके चांगले विचार असतानासुद्धा या बाकीच्या परिस्थितीचा परिणाम त्यांच्यावर झाला आणि एक प्रकारची एक उद्विग्न अवस्था त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. दुष्काळामुळं सगळं जीवनच बदलून गेलं.
व्यापार जो होता तो कमी पडला, त्यांच्या दुस पैसा कमी पडला, लोकांवर विश्वास ठेवला. पण तुकाराम महाराजांच्या साध्या आणि सरळ स्वभावामुळं कधी कधी असं होतं बघा, आपला चांगुलपणासुद्धा आपल्या कधी कधी आपल्या याला अधपतनाला कारणीभूत ठरतो. म्हणून आपण म्हणतो फार माणसांनी चांगलं पण वागू नये, पण असं नसतं बरं का, ती एक प्रकारची परीक्षा असते. तुकाराम महाराज त्याही परीक्षेला उतरले. जरी व्यापार त्यांचा कमी झाला, कारण लोकांना काही द्यावं, उधारी द्यावी, तर लोक म्हणायचे की ते घेतलंच नाही, आता आम्ही देणारच नाही. काही लोक नाही म्हणून पडायचे. तुकाराम महाराज काही धाक दपटशा देऊन ती वसुली करू शकत नव्हते. एक सगळं त्या दुष्काळी परिस्थितीमध्ये एक अशी अवस्था निर्माण झाली. लोकांची परिस्थिती जेव्हा त्यांनी पाहिली तेव्हा या लोकांच्यासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे. एक दिवस त्यांनी आपल्या धाकट्या भावाला बोलवलं, इंद्रायणीच्या तीरावर गेले. ज्यांनी ज्यांनी आपल्याकडे शेतं गहाण ठेवलेली होती अशा लोकांना त्यांची गहाणखतं होती त्यांच्याकडे, जी जी काही गहाणखतं होती, कोणाला कर्ज दिलेलं होतं, काहींना पैसे दिलेले होते, ते सगळं लेखीटाकी केलेलं होतं. समान दोन भाग केले आणि आपल्या कान्होबाला सांगितलं की हे बघ, हे दोन भाग आहेत, यातला तुझा भाग कोणताही भाग असेल तर तो घेऊन टाक. कान्होबाने एक भाग घेतला आणि एक भाग जो महाराजांना मिळाला त्यांनी घेतला, तो पूर्णपणे इंद्रायणीमध्ये सोडून दिला आणि सगळ्यांची कर्ज त्यांनी माफ करून टाकली. मला वाटतं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देणारे तुकाराम महाराज हे पहिले भारतीय आहेत. पहिल्यांदा त्यांनी कर्जमुक्ती दिली. तरीसुद्धा लोकांमध्ये काही परिवर्तन होत नव्हतं. आर्थिक दर्जा महाराजांचा कमी कमी होत चाललेला होता. जिजाबाईला थोडं वाटलं, जिजाबाईंच्या घरी श्रीमंती होती आवली, ती आपल्या वडिलांकडे गेली आणि वडिलांना म्हणाली की आता व्यापारासाठी पैसे कमी पडतायत, तुम्ही मला थोडी मदत करा. जावयाचा संसार चांगला चालावा कोणत्याही सासऱ्याला असं वाटतंच ना. त्याने आप्पा गुळवेंनी काही भांडवल दिलं तुकाराम महाराजांना आणि ते पैसे घेऊन पुन्हा त्यांनी व्यापाराला सुरुवात केली. पण महाराजांचा स्वभाव असा होता की व्यापाराच्या निमित्ताने ज्या ज्या वस्तू ते खरेदी करत, लोकांच्या वृत्ती बदलत चाललेल्या होत्या. वस्तू खरेदी करायची पण पैसे नंतर देतो म्हणून सांगायचं, महाराज हो म्हणून सांगायचं. स्वभाव त्यांचा तशा प्रकारचा बनला. परिस्थितीमुळं कधीकधी माणसाचे विचारही बदलतो आणि स्वभावही बदलतो. एकदा तर तुकाराम महाराजांनी मिरच्याची पोती खरेदी केली, मिरच्याचा व्यापार सुरू केला.
आणि एका गावामध्ये ते मिरच्या विकण्यासाठी गेले. एक गिऱ्हाईक तिथं आलं, ते म्हणाले तुमच्या मिरच्या फार लाल भडक दिसतात बरं का, काय भाव आहे? तर त्यांनी सांगितलं आपल्या मिरचीचा काय भाव येतो. ते म्हणाले भाव जरा जास्तच वाटतोय, पण मी सगळ्या मिरच्या घेऊ शकतो, पण पैसे मात्र मी नंतर देईन. तुकाराम महाराज म्हणाले चालेल, विश्वास ठेवला. आणि त्या गृहस्थाने जवळजवळ दोन मन एवढे मिरच्या, त्यावेळेला मनात माप असायची, आपल्या सगळ्यांना माहिती आहेत, शेर मन वगैरे असं, दोन मन मिरच्या घेतल्या आणि तो गृहस्थ निघून गेला. पैसे मात्र तुकाराम महाराजांनी दिले नाही. अशा वेळेला जिजाबाई थोड्या रागावणारच ना. शेवटी जिजाबाईंनी ज्या हेतूने दिलेलं होतं तो हेतूच साध्य झाला नाही. बरेच बरेच वेळा कीर्तनकार, प्रवचनकार किंवा लेखक मंडळीसुद्धा वर्णन करतात, जिजाबाई अत्यंत तापट स्वभावाच्या होत्या आणि होत्याच बरं का. पण तुकाराम महाराजांनी कधी रागराग रागराग नाही केला, उलट ते देवाचे आभारच मानतायत. काही लेखक आणि काही विचारवंत तर असं म्हणतात की तुकाराम महाराजांच्या बायको जिजाबाई या तापट स्वभावाच्या होत्या आणि दुष्काळामुळं त्यांची परिस्थिती खूप खालावली होती, त्यामुळे तुकाराम महाराज अध्यात्माकडे वळाले, असंही काही माणसं विचार करतात. पण तसं मात्र नाही. तुकाराम महाराजांचा प्रत्येक गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होता. जिजाबाई तापट स्वभावाच्या होत्या ना, बरे झाले देवा बाईल दिली कैकशा, बरे झाले देवा निघाले दिवाळे, दिवाळे निघालं ना ते बरं झालं असंच म्हणतात. बरे झाले देवा कुणबी केलो, कुणबी ते कुणबी होते, बरे झाले देवा कुणबी केलो. जर ब्राह्मण समाजामध्ये जन्माला आलो असतो तर एक प्रकारचा अहंकार निर्माण झाला असता आणि माझ्याकडून हे कार्य घडू शकलं नसतं. महाराजांच्या जीवनचरित्रातला हा एक महत्त्वाचा भाग आहे की तो तुमच्या माझ्या जीवनाला आजही प्रेरणादायी ठरेल. जीवनाकडे पाहत असताना प्रत्येक माणसाने सकारात्मक दृष्टीने पाहावं, पॉझिटिव्ह दृष्टीने पाहावं. जीवनामध्ये अनेक क्षण येतात, परंतु आले गेलेला क्षण हा काही परत येत नाही. गेलेला क्षण परत येत नाही, कधीच परत येणार नाही. गेला म्हणजे गेला. जसं एकदा धनुष्यातून बाण सुटला की तो बाण परत मागे येत नाही, तसा जीवनातला प्रत्येक क्षण हा परत येत नाही. पण आलेला क्षण आपल्याला सकारात्मक दृष्टीने त्याच्याकडे कसं पाहता येईल आणि तो क्षण आपल्याला आनंदाने कसा घालवता येईल, म्हणून तुकाराम महाराजांचं चरित्र महत्त्वाचं आहे. एकनाथ महाराजांनी भागवत लिहिलं आणि प्रचार काशीपर्यंत झाला. काशीच्या पंडितांनी भागवताची मिरवणूक काढली. ज्ञानेश्वर माउली, नामदेव महाराज यांनी अखंड पदभ्रमण केलं संपूर्ण भारतात.
रामदास स्वामींनी महाराष्ट्र धर्म वाढवावा किंवा सामर्थ्य आहे चळवळीचे जो जो करेल तयांचे असं म्हणून संपूर्ण महाराष्ट्रभर पदभ्रमण केलं. पण तुकाराम महाराज आळंदी आणि पंढरपूर हा भाग सोडला आणि आपला हा सगळा पंचक्रोशीचा भाग सोडला तर तुकाराम महाराजांनी कुठेही पदभ्रमण केलं नाही. पण तरीसुद्धा अणु रेणू या थोकटा तुका आकाशा एवढा. तुकाराम महाराज आकाशा एवढे कसे का होतात याचं कारणच ते, कारण प्रतिकूल परिस्थितीमध्ये जीवन जगत असताना सुद्धा भगवंतावर असणारी निष्ठा, भगवंतावर असणारा प्रेम, भगवंतावर असणारा विश्वास यामुळं तुकाराम महाराजांनी आपल्या जीवनाचं सार्थक केलं. आणि आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणासी बोलिले ऋषी साच व्हावे वर्तावया. सदेह त्यांचं वैकुंठगमन झालं. त्यांच्या जीवनचरित्राचा पुढचा भाग आपण पाहणार आहोत. मागच्या दोन भागांमध्ये आपण इथपर्यंतच पाहिले की त्यांचं बालपण कसं गेलं, त्यांचा पूर्व इतिहास काय होता. आज आपण त्यांचं बालपण कसं गेलं, सामान्यांसारखं गेलं, आणि नियतीने त्यांच्यावर कसे आघात केले आणि ते या मार्गाकडे कसे वळाले, इथपर्यंत आपण चिंतन पाहिलं. पुढचा जो उर्वरित भाग आहे तो आपण पुढे पाहणार आहोत, कारण आपले बरेचसे कार्यक्रम पुढे होत आहेत. मला सर्व आपल्या भूदेवांना एका गोष्टीसाठी नमन करायचं आहे, नमस्कार करायचा आहे, कारण इतके आवडीने आपण सगळेजण या ठिकाणी येता, महाराजांचं चरित्र ऐकता, पण केवळ महाराजांचं चरित्र, संतांचं चरित्र ऐकून उपयोग नाही, तर ती चरित्र आपल्या जीवनामध्ये कशी आणता येतील यासाठी आपण प्रयत्न करायचा आहे. तुकाराम महाराज किती, म्हणून तर त्यांना आपण संत म्हणतो ना. एकच दोन मिनिटाचा दृष्टांत सांगतो आणि या ठिकाणी थांबतो. तुकाराम महाराजांच्या ठिकाणी सहनशीलता किती मोठी होती. एक दिवस घरामध्ये पाण्याचा थेंब नाही. तुकाराम महाराजांच्या पहिल्या पत्नी शेवटचा घटका मोजतायत. जिजाबाई तापड स्वभावाच्या महाराजांच्या जवळ आल्या त्या. तुकाराम महाराज पर्णकुटीच्या दारात बसलेत, गळ्यात माळ, हातात टाळ, पांडुरंग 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 चाललंय. जिजाबाई तापड स्वभावाच्या म्हणतात, बंद करा तुमचं ते पांडुरंग पांडुरंग, घरात पाण्याचा थेंब नाही, शेवटच्या घटका मोजतंय, निदान आता तरी हिच्याजवळ बसा. पण तुकाराम महाराजांची ब्रह्मानंदी टाळी लागलेली. रागा वैतागाने जिजाबाईंनी डोक्यावर मातीचा हंडा घेतला. रणरणत्या उन्हामध्ये पाणी आणण्यासाठी ते निघून गेले, पायात चपलासुद्धा नाही. आणि जेव्हा त्या पंधरा वीस मिनिटांनी परत आल्या तेव्हा विचार असा डोक्यात होता की निदान आता तरी तुकाराम महाराज तिच्याजवळ बसलेले असते. पण कसलं काय, तुकाराम महाराज आहे तिथंच बसलेले होते. आता मात्र जिजाबाईंना भयंकर राग आला. आपल्या डोक्यावर जो मातीचा हंडा होता तो तसाच घेतला आणि तुकाराम महाराजांच्या डोक्यात टाकला.
तुकाराम महाराज म्हणतात, जिजा तू किती का चांगली आहेस, एवढे दिवस मी ऐकलं होतं गरजेल तो पडेल काय, पण आज तू गरजली सुद्धा आणि पडली सुद्धा. ज्यांच्या जीवनात सहनशीलतेला अंतच नाही त्यांना आपण संत असं म्हणतो. मंडळी, हे उदाहरण मी आपल्याला का सांगितलं? सांगायला सोपं आहे, ऐकायला खूप गोड वाटतंय, पण सकाळच्या वेळेला जर आपण बाथरूममध्ये आंघोळीसाठी गेलो आणि कमी जास्त जर गा गार गरम पाणी असेल तर आमचं टेम्परेचर लगेच वाढतं. इथे आमच्यात परिवर्तन करायचं आहे, म्हणून आपण संतांचं चरित्र ऐकायचे आहेत, म्हणून संतांचं चरित्र ऐकायचे आणि आपलं जीवन आपण चांगलं करून घ्यायचं आहे. संतांचे हे गुण आपल्यामध्ये आले की मग याच्यासाठी केला होता अट्टास, मग महाराजांचं आणि सगळ्या संतांचं जीवन असं फलित झाल्याशिवाय राहणार नाही. असो, पुढचा भाग आपण पुढच्या प्रवचनाला पाहणार आहोत. आज ज्या ज्या मंडळींचा वाढदिवस आपण साजरा करणार आहोत त्या सर्वांना मी आपल्या मंडळातर्फे आणि आमचे आधारस्तंभ मंगेश भाऊ आणि त्यांचे सगळे बंधू यांच्यातर्फे शुभेच्छा देतो. ज्यांचे वाढदिवस आहेत त्यांचं जीवन हे आरोग्याचं व्हावं, निरामय आरोग्य त्यांना लाभावं, दीर्घायुष्य त्यांना मिळावं आणि संपन्न जीवन त्यांच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावं, परिवारामध्ये सुख शांती समाधान नांदावी, अशा प्रकारची महाराजांना या ठिकाणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो. पांडुरंग हरी, पांडुरंग हरी, पांडुरंग हरी.